नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची हाती परळी कुंकू फाळी अंतर तळवली ज्योती दंडाऱ्याची मुठ उझळली पाप चळली सेवे साठी आलो माझं नाव सचिन नवनाथ माने रानारस खेडगाव शास्त्रीनगर बाईंची आज आमची इकडे रॅली आलेली आहे बाईंचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे बाईंचे काम चांगले आहे आमच्या सगळ्या महिलांनी त्यांचा सपोर्ट आहे बाईंच्या कामाबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आमचे दादा कोटकर आणि मनोज दादा कोटकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आणि सपोर्ट करणार आहे मध्ये आम्ही बरेचसे ड्रेनेज रोड रस्ते बरेचशे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत तरी त्यांनी आतापर्यंत कुठे आमच्या कामात विकसतपणे येऊन दिलेलं नाही तरी सर्व आम्ही महिला तडगाव ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकारी विजयी करू धन्यवाद आज केडगाव येथे मान्य आमदार संग्राम भाया यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही मध्ये जमलेलो आहोत आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणारं नेतृत्व लाभलं आहे मध्ये जवळपास शंभर कोटचा निधी असेल लिंक रोडचा असेल खांदा मार्केट रोड असेल शाहू नगर रोड असेल अंतर्गत रस्ते असतील नगर, नगर, नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेले आहेत तसे स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल अरुणोदय सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम तसेच हॉस्पिटल आहे बोरगाव रोडला हॉस्पिटलचं काम चालू आहे सत्तर कोटचं तिकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण आसन आरोग्य आसन क्रीडा असेल वाडे पार्कसाठी पन्नास एक कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे प्र त्याचे पंधरा वीस कोट पाहिलं वर्ग झालेला आहे म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केलं वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्व समावेशित विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पुढे लाभेल असं दिसत नाही त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमताने मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्यांनी विजय केला पाहिजे विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा विश्वास जुना भैया पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा आज केळगाव इथे संग्राम भैया यांच्या निमित्त भाजप आर पी आय राष्ट्रवादी शिवसेना आणि बहुजन आघाडी असे सगळे आम्ही एकत्र होतो एकत्र होतो आणि प्रचाराची आज इतकी जोरदार सुरुवात केळगावमधून मधून देवी मंदिरापासून झालेली आहे पहिली एक फेरी झालेली आहे खेळगावमध्ये खेळगाव वेस्ट ते शाहू पर्यंत त्यावर पण चांगला प्रतिसाद फेरीला भेटलेला आहे लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड माताने पन्नास हजाराच्या पुढे लीडणी येतील हे मला खात्री आहे आणि त्यांनी खेळला विकास केळगावमध्ये रस्ते असतील काही सभागृह असतील त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात जे कामं केले करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेल्या आहेत आत्ता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केली आहे त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे भाजपच्या वतीने मी सांगू शकतो विश्वास जुना विश्वास जुना महायुतीचा विजय असो